नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नियुक्त मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक म्हणजेच BLO supervisor यांच्या मानधन वाढ करण्याबाबतचा सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आला. या निर्णयामध्ये काय म्हटलंय ते आता आपण सविस्तरमध्ये थोडक्यात पाहूया. महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी BLO ऑफिसर्सची नेमणूक केलेली असते. तसेच प्रत्येक 10 BLO यांच्या कामकाजाची देखरेख व मूल्यमापन करण्यासाठी एका पर्यवेक्षकाची नेमणूक करण्यात आलेली असते. छायाचित्र मतदार याद्यांची प्रतवारी सुधारण्यासाठी व त्या संपूर्णतः अचूक होण्यासाठी मतदान नोंदणी अधिकारीच म्हणजे इलेक्टोरल. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.